नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. lekha koshagar bharti 2025 आता ही शेवटची लेटेस्ट अपडेट म्हणतो मी. आतापर्यंत तुम्ही खूप सारे आपले व्हिडिओज पाहिले असतील, त्याच्यामध्ये पण आपण हेच वाक्य लेटेस्ट अपडेट, महत्वाची अपडेट, पण हे आता शेवटची विभागाची एक्झाम होती आणि हे आता शेवटचंच अपडेट असू शकतं. याच्या पुढे जे अपडेट येतील ते परीक्षांचे येतील. तर नाशिक विभागाची परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेले आहे. परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा पॅटर्न काय असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जो आहे तर तो पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, 6 मे रोजी आलेलं जे आहे तर हे परिपत्रक आहे, शुद्धीपत्रक आहे. याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यास नाशिक विभागासंदर्भातील लेखा कोषागारे भरतीची जाहिरात वगैरे सर्व माहिती दिलेली आहे. सगळ्या विभागांच्या तारखा येऊन त्यांच्या परीक्षा देखील ज्या आहेत तर ते आता संपून गेलेल्या आहेत, फक्त याचीच तारीख जी आहे तर ती बाकी होती. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही देखील सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती यांची तयारी करत असाल तर तुम्ही नक्कीच आपली बॅच जी आहे तर ती परचेस करू शकतात. या बॅचची फी आपण फक्त 999 रुपये जी आहे तर तीच ठेवलेली आहे. त्याच्यासोबत आपण टेस्ट सिरीज पण लॉन्च केलेली, तर ती टेस्ट सिरीज पण तुम्ही बघू शकतात. बघा, त्यांनी इथं परीक्षा पॅटर्न मध्ये काय सांगितलेलं आहे की 23/1/2025 रोजी नाशिक विभागाची जाहिरात आलेली होती. याच्यामध्ये 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जातील, परंतु हे जे 100 प्रश्न असतील यांचे विभाजन 4 सेक्शन मध्ये होईल, A B C D. तुमच्यापैकी खूप साऱ्या लोकांनी बाकीच्या विभागाची परीक्षा दिली असेल, मे बी कोकण विभागाची जास्ती लोकांनी दिली असेल, तर त्यांना हा परीक्षा पॅटर्न जो आहे तर तो माहितीच असेल. 25 प्रश्न आणि 30 मिनिटं असतील. बघा, हा अशा पद्धतीचा ग्रुप वाईज जो आहे तर तो पॅटर्न आपल्याला इथं बघायला मिळेल. बघा, 25 प्रश्न 30 मिनिटे, 25 प्रश्न 30 मिनिटे, 25 प्रश्न 30 मिनिटे, 25 प्रश्न 30 मिनिटे. मग याच्यामध्ये विषय कोणते असतील? बघा, विषय हे मिक्स असतील, जसं की मराठीचे पहिल्या सेक्शनमध्ये 7 प्रश्न, इंग्रजीचे 6 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 6 आणि बौद्धिक चाचणीचे 6, असे हे 25 प्रश्न होतील. पुढच्या सेक्शनमध्ये मात्र 7 प्रश्न हे इंग्रजीवर असतील, त्याच्या पुढच्या सेक्शनमध्ये मात्र प्रश्न हे जीके वर असतील आणि 7 प्रश्न पुढच्या याच्यात हे बौद्धिक चाचणीवर असतील. अशा पद्धतीचं याचं स्वरूप असेल. आणि पुढे एक लक्षात घ्या, जोपर्यंत तुमचा ग्रुप ए कंप्लीट होत नाही तोपर्यंत ग्रुप बी वर जाऊ शकत नाही, ग्रुप बी कंप्लीट होत नाही ग्रुप सी वर जाऊ शकत नाही आणि ग्रुप सी वर झाल्याशिवाय ग्रुप डी वर तुम्ही जाऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने ही जी आहे तर ती प्रोसेस असते मित्रांनो. आता परीक्षा कधी होणार आहे? 23 मे ला होणार आहे आणि 3 वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहे. 23 मे ला तुमची परीक्षा जी आहे तर ती होणार आहे, म्हणजे खूप चांगला असा कालावधी हा नाशिकसाठी दिलेला आहे. आणि परीक्षा होणार आहे सकाळच्या 9 ते 11च्या शिफ्टमध्ये, 1 ते 3च्या शिफ्टमध्ये आणि संध्याकाळी 5 ते 7च्या शिफ्टमध्ये. आता तुम्ही याची तयारी मित्रांनो कशा पद्धतीने केली पाहिजे आपण त्याच्याविषयी थोडंसं बघूया. बघा, सगळ्यात आधी तुम्ही काय करा की आपले युट्यूब चॅनल ओपन करा, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी. त्याच्यामध्ये आपण सिरीज सुरू केलेली आहेत की लेखा कोषागारेचे जे पेपर झालेले होते त्याच्यानुसार आपण सराव प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. तर तुम्ही हे सराव प्रश्न बघा मित्रांनो. सगळ्यात आधी यांची सिरीज बघा. दुसरं, मला तुमचं सजेशन त्याच्यासाठी पाहिजे की आतापर्यंत जेवढेही काही पेपर झालेले आहेत लेखा कोषागाराचे त्या सर्वांचे प्रश्न एका ठिकाणी क्लब करून तुमच्यासाठी देऊ का? तुमच्यासाठी आपण एक असं सेशन घेऊन येऊ का की ज्याच्यामध्ये सर्वच्या सर्व प्रश्न, म्हणजे आतापर्यंत जे काही लेखा कोषागाराचे पेपर झाले असतील, जे सर्व विभागांचे, म्हणजे सर्व प्रश्न, म्हणजे जे काही प्रश्न युट्यूबला अवेलेबल असतील, किंवा मी काय करतो एखाद्या युट्यूबला कोणी व्हिडिओ घेतला असेल त्याच्या कमेंटमध्ये जरी एखादा प्रश्न असेल ना तरी मी तुमच्यासाठी तो शोधून आणू शकतो. फक्त याच्यासाठी तुम्ही जे आहे तर ते सजेशन द्या की आपण केलं पाहिजे का नाही. याच्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जे आहे ना यस टाईप करा की तुम्हाला वाटत असेल की नाही सर सगळे प्रश्न तुम्ही एक क्लब करून एक सेशन बनवा, त्याची पीपीटी पण आमच्यापर्यंत शेअर करा, एक व्हिडिओ पण बनवा, त्याच्या माध्यमातून नाशिकसाठी काय स्ट्रॅटेजी असावी, काय रणनीती असावी ते पण क्लिअर होईल. तर याच्यासाठी जास्तीत जास्त उमेदवारांनी जे आहे तर ते येसमध्ये कळवा. जर तुमचं सजेशन असेल की हो आपण हे करावं, आपण हे अशा पद्धतीची तुमच्यासाठी माहिती पुरवावी, तर नक्कीच तुम्ही आम्हाला याच्या संबंधीची माहिती जी आहे तर ते सांगू शकतात. आणि अशाच अपडेटसाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच पोलीस भरती, वनरक्षक भरतीची जर कोणी तयारी करत असेल तर त्याच्यासाठी इन्फिनिटी पोलीस भरती नावाचं चॅनल आहे, टेक्निकल्स पण आपले चॅनल आहेत. त्याच पद्धतीने ऍप्लिकेशनचं पण नाव हेच असणार आहे, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हेच या ऍप्लिकेशनचं नाव असणार आहे. हे पण तुम्ही डाउनलोड करू शकतात, जे भविष्यात या सेक्शन PDF जी होईल तर ते तुम्हाला तिथं मिळून जाईल. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.